नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी एक खूप महत्त्वाच्या विषयावरती तुमच्याशी बोलणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही महत्त्वाची सूचना आहे. हे बघा, सध्या पाऊस सुरू आहे. अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं गावोगावी महापूर आलेले आहेत आणि या पुरामध्ये आता सामान्य शेतकरी आणि सामान्य माणसं अक्षरशः मानसिक आणि शारीरिक तणावाखाली आहेत. आपण बघितलं आहे, सगळ्यांनीच बातम्यामध्ये पाहिलं असेल की गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं आहे. अनेक मुके प्राणी, मुके जीव या ठिकाणी मरण पावलेले आहेत. कितीतरी सामान्य माणसं या ठिकाणी आपल्या हालापेष्टा सहन करताना आपण पाहतोय. तर आपल्याला सगळ्यांना यांची मदत करायची आहे. तर या निमित्तानेच हा व्हिडिओ खास बनवत आहे. हे बघा, फुल नाही फुलाची पाकळी, आपण आपल्यापासून सुरुवात जर केली तर आपण मोठी मदत उभा करू शकतो. तर त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, व्हिडिओचं तुम्ही टायटल बघितलंच असेल की संत तुकोबा आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांनी पूरग्रस्तांची मदत केली. तर कशी मदत करणार आहेत हे दोघं, तर आपण पाहूया. बघा, आपल्याकडे म्हणजे मी स्वतः संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या नावाने दोन मराठी व्याकरणाच्या स्पेशल बॅचेस घेतो आहे सध्या स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यासाठी. तर सकाळी जी बॅच आहे 9 वाजता तुकाराम महाराजांची बॅच आणि संध्याकाळी संत ज्ञानेश्वर महाराजांची बॅच, म्हणजे यांच्या नावाने आपण त्या बॅचेस चालवतो. तर या बॅच आणि इतर काही ज्या बॅच आहेत या सर्व बॅचवर आपण 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये नवरात्रीच्या मुहूर्तावरती विशेष ऑफर सुरुवात केली होती. म्हणजे आपले ऑनलाईनचे जे 1000, 2000 आणि 500 रुपयांचे कोर्सेस होते ते सगळे कोर्सेस आपण फक्त 9 रुपयामध्ये दिलेत. हा मूळ उद्देशच हा होता की सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला शिक्षण पोहोचवायचं आहे. दुसरा, आता या कोर्सचा जो सेल होत आहे तो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने होत आहे. पण आता आपण एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ऑफर सुरू झाल्यानंतर 1-2 दिवसातच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि गावोगावी महापूर दिसतोय. तर आपल्याला या पूरग्रस्तांची मदत करायची. तर त्यानिमित्ताने या ऑफरमधून जी काही आपल्याला संत तुकाराम बॅच आणि संत ज्ञानेश्वर बॅच या दोन बॅचचा ऑनलाईन सेल होणार आहे, त्यातून आपण जे काही आपल्याला रक्कम मिळणार आहे त्यातून 10% रक्कम पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मी पाठवण्याचं ठरवलेलं आहे. पण आता ही मदत कशी पाठवायची, नेमकी CM फंडामधून पाठवायची की प्रत्येक शेतकऱ्यांना द्यायची, याबद्दल तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की आपल्याला याच्यात योग्य पर्याय कोणता राहील. आणि मी तुम्हाला परत सांगतोय की सर्वांनी सहकार्य केलं तर आपण जास्त काही वेगळं करायचं नाही. तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जे काही नंबर आहे त्या प्रत्येकाला पर्सनली हा मॅसेज पोहोचवा की अशा पद्धतीचे ऑनलाईन कोर्सेस सध्या 9 रुपयामध्ये सामान्य विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. पहिला फायदा त्या विद्यार्थ्याला होईल, दुसरा त्यांनी घेतलेल्या कोर्समधून त्यांचं जे काही डोनेशन तो देत आहे त्याच्यातून गोरगरीब शेतकऱ्यांची आणि पूरग्रस्तांची मदत होणार आहे. दोन प्रकारची सेवा करण्याची संधी आपल्या सर्वांना मिळत आहे. तर यामध्ये तुम्ही व्हॉट्सअपमध्ये जे काही नंबर आहेत त्या सर्वांना पर्सनली शेअर करा, ग्रुपमध्ये शेअर करा, स्टेटस ठेवा, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ज्या ज्या माध्यमातून तुम्हाला या लोकांपर्यंत पोहोचवता येते पोहोचवा, जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपल्याला पुढे येता येईल आणि आपल्याला सामान्य घरातून येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अधिकारी बनवण्याचं स्वप्न साकार करण्यास मदत करता येईल. आपण सर्वजण मला सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ त्या प्रत्येकापर्यंत शेअर करा. कोर्स कसा खरेदी करायचा आणि त्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन ऑप्शनमध्ये दिलेली आहे किंवा हा माझा समोर तुम्हाला नंबर दिसतोय, त्या नंबरवरती तुम्हाला कोर्स पाहिजे असा मेसेज करू शकता. धन्यवाद.